स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नकोस, लक्षपूर्वक ऐक. बघ, पुढच्या येणाऱ्या 2 मिनिटामध्ये तुझ्या जीवनात चमत्कार नाही झाला तर सांग, कारण देव इतरांसारखा स्वार्थी नाही. मी तुला एकटे सोडणार नाही बाळा. तुझ्या घरावर येणारे सर्व संकट टळतील आणि तुझे येत्या काही तासातच सुखाचे दिवस येतील. मी जी तुला गुरुपौर्णिमेबद्दल महत्त्वाची कथा सांगणार आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐक. या कथेतून खूप काही घेण्यासारखे आहे. अर्धवट सोडण्याची ही कथा अर्धवट सोडण्याची चूक करू नकोस. तुझे भावी आयुष्य या कथेवर अवलंबून आहे हे लक्षात ठेव. आपल्या गुरुकडून मित्रांनो अनेक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ माझे गुरु असे लिहायला विसरू नका व तसेच स्वामी समर्थ आईच्या भक्ताला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बाळा, एकदा एका शिष्याने विनम्रतेने आपल्या गुरुला विचारले, गुरुजी, काही लोक म्हणतात की जीवन एक संघर्ष आहे, तर काही म्हणतात की जीवन हा एक खेळ आहे आणि काही जण आयुष्याला उत्सव म्हणतात. त्यांच्यात कोण बरोबर आहे? गुरुजींनी त्यावर शांतपणे धीराने उत्तर दिले, ज्यांना गुरु सापडला नाही ना, त्यांच्यासाठी जीवन एक संघर्ष आहे. ज्यांना गुरु मिळाला आहे त्यांचे आयुष्य एक खेळ आहे आणि जे लोक गुरुच्या सूचनेचे पालन करून त्यांच्या मार्गावर चालतात, केवळ तेच लोक जीवनाला उत्सवाचे नाव देण्याचे धैर्य दाखवू शकतात. हे उत्तर ऐकूनही शिष्य पूर्ण समाधानी झाला नव्हता. गुरुजींना याची जाणीव झाली. गुरुजी बोलू लागले, बघा, मी तुम्हाला या संदर्भात एक कथा सांगेन. जर ती तुम्ही काळजीपूर्वक ऐकली तर तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर स्वतःच मिळवू शकाल. एकदा गुरुकुलमध्ये 3 शिष्यांनी आपले शिक्षण पूर्ण केल्यावर गुरुदक्षिणा म्हणून गुरुजींना त्यांच्याकडून काय आवश्यक आहे ते सांगावे अशी विनवणी केली. गुरुजी प्रथम हळूच हसले आणि नंतर अत्यंत प्रेमळपणे बोलू लागले, मला तुमच्याकडून गुरुदक्षिणेत झाडांची सुकलेली पानांची पिशवी भरून हवी आहे. तुम्ही ती पिशवी घेऊन येऊ शकाल काय? ते तिघेही फारच खुश झाले, कारण त्यांना वाटले की ते आपल्या गुरुची इच्छा सहजपणे पूर्ण करू शकतील. जंगलात सर्वत्र सुकलेली पाने विखुरलेली असतात. त्यांनी उत्साहाने एकाच आवाजात गुरुजींना म्हणाले, हो गुरुजी, जशी तुमची इच्छा. म्हणून एकच जयघोष केला. आता हे तिन्ही शिष्य फिरत फिरत जवळच्या जंगलात पोहोचले होते, पण तेथे फक्त काही मूठभर सुकलेली पाने पाहिल्यावर आश्चर्यचकित झाले. त्यांना प्रश्न पडला की जंगलातील सुकलेली पाने कोणी उचलले असतील का? त्यावेळी त्यांना एक शेतकरी दुरून येताना दिसला. तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे विनंती केली की आम्हाला सुकलेली पानांची एक थैली भरून द्या. त्या शेतकऱ्यांनी त्याची माफी मागितली.
कारण त्याने त्याला सांगितले की आपण त्यांना मदत करू शकत नाही. बघा, त्याने त्यांना सांगितले शेतकऱ्यांनी की मी तुम्हाला मदत करू शकत नाही, कारण त्याने आधीच सुकलेली पाने इंधन म्हणून वापरली होती. पुढे ते तिघेही जवळच्या एका गावात काही मदत मिळेल या आशेने गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी तेथील एका व्यापाऱ्याला पाहिले आणि त्यांना सुकलेली पानांची एक झोळी देण्याची मोठ्या आशेने प्रार्थना केली. परंतु पुन्हा एकदा ते निराश झाले, कारण तो व्यापारीसुद्धा म्हणाला की मी तुम्हाला सुकलेली पानाची पिशवी देऊ शकत नाही, कारण त्या व्यापाऱ्याने आधीच काही पैसे घेऊन सुकलेली पाने विकली होती. पण त्या व्यापाऱ्याने त्यांना मदत म्हणून एका म्हाताऱ्या आईचा पत्ता सांगितला की जी सुकलेली पाने गोळा करत होती. पण नशिबाने सुद्धा त्यांना साथ दिली नाही, कारण ती म्हातारी आई सुकलेली पाने वेगळे करून वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवत होती. आता निराश होऊन तिघेही रिकाम्या हाताने गुरुकुलकडे परत आले. गुरूंनी त्यांना पाहून प्रेमाने विचारले, मुलांनो, गुरुदक्षिणा आणली का माझी? तिघांनीही डोके टेकले. गुरुजींनी पुन्हा एकदा विचारले तेव्हा शिष्यांपैकी एक जण म्हणू लागला, गुरुदेव, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. आम्हाला वाटलं की जंगलात सुकलेली पाने सर्वत्र आहेत, ते विखुरलेले असतील, पडलेले असतील, परंतु लोक त्याचा देखील कसा वापर करतात हे आश्चर्यकारक आहे. मग गुरुजी हसतमुखपणे पूर्वीप्रमाणे म्हणाले, तुम्ही निराश का आहात? आनंदी राहा आणि लक्षात ठेवा, सुकलेली पानेसुद्धा व्यर्थ जात नाहीत, त्यांचे बरेच उपयोग आहेत. याचीच मला गुरुदक्षिणा द्या. तीन शिष्यांनी गुरुजींना अभिवादन केले आणि आनंदाने आपापल्या घरी गेले. गुरुजींची कथा मनापासून ऐकत असलेला शिष्य अचानक मोठ्या उत्साहाने म्हणाला, गुरुजी, तुम्हाला काय म्हणायचं आहे हे मला आता चांगले ठाऊक झाले. जेव्हा सर्वत्र पसरलेली सुकलेली पाने देखील निष्फळ किंवा निरुपयोगी नसतात, मग आपण कोणतीही वस्तू किंवा व्यक्तीला लहान किंवा तुच्छ कसे म्हणू शकतो? मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सुईपासून तलवारपर्यंत या सर्वांचे स्वतःचे असे वेगवेगळे अस्तित्व असते, महत्त्व असते. गुरुजी त्यावर लगेच म्हणाले, होय शिष्य, मला असे म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा आपण कोणास भेटू तेव्हा आपण त्याला योग्य मान देण्याचा प्रयत्न करू, त्याचा मान ठेवू, त्याचा कधीही अपमान करू नये. तो चुकीचं जरी वागला तरी त्याचा आपण अपमान करण्याचा दोष लागून घेऊ नये, जेणेकरून एकमेकांमधील आपुलकी, सद्भावना, सहानुभूती आणि सहिष्णुता वाढेल. आपण त्याच्याबरोबर प्रेमाने वागावे आणि आपले जीवन संघर्षापेक्षा उत्सववर्धक असू दे असे ठरवा. दुसरे म्हणजे जर जीवनाचा खेळ म्हणून विचार केला तर आपण एक निर्बाध, निरोगी आणि शांत स्पर्धेत भाग घेत आपले कार्यप्रदर्शन आणि आपले यश उंचीच्या शिखरावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले तर चांगले होईल. आता शिष्य पूर्ण समाधानी होता. त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर भेटले होते.
तर मित्रांनो, या कथेतून खूप छान आपल्याला बोध घेता येतो. खूप छान ह्या पद्धतीने जर आपण वागलो, या पद्धतीनं काही गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या जीवनात अनेक आनंदाचे बदल घडतील, हे मी नक्की खात्रीने सांगते. मित्रांनो, गुरु पौर्णिमेपर्यंत ही कथा नक्की ऐका, तुमचे भलेच होणार आणि येणारे दिवस हे तुमचे सुखाचे नक्की होतील, 100% अगदी खात्रीने सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी माझे गुरु असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.